अजितदादांवर वा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर बोलताना जरा आपल्या थोबाळ आवरावं मी याच भाषेत सांगतो अजितदादाला टार्गेट करून त्यांना जर आत्मिक समाधान भेटत असेल तर ते आम्ही नाही खपून घेणार ना आम्ही काही मेल्या मायाचं दूध पेलोत का इतका अपमान ते करत असतील तर मग महायुतीमध्ये राहायचं की नाही हे आता ठरवावं लागेल मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी आता यावं एक जशी तुम्ही स्पेशल बैठक कॅबिनेटची घेता तशी एक स्पेशल बैठक घ्या आमच्या पक्षाचे नेते जशी प्रवक्त्यांची बैठक घेतात तशी यांची मंत्र्यांची पण बैठक घेतली पाहिजे बरं उठसूट रोज एक नवा नवा उपद्व्याप होतोय काल राणे बोलला परवाच्या दिव म्हणजे राणे म्हणजे नितेश राणे बोलला परवाच्या दिवशी सदाभू खोत एका चॅनलवर बोलले आता तानाजी सावंत काल बोलले तानाजी सावंतच्या साखर कारखान्याचं उद्घाटन करायला तुम्हाला पवारसाहेब चालतात त्यावेळेस नव्हती का राष्ट्रवादीची मळमळ पवारसाहेब आणि आम्ही एकत्र असताना राहाला प्रश्न अजितदादांकडून निधी न्यायचा ने नेण्याचा ने त्यावेळेस नव्हती का मळमळ त्याच्यामुळे जी व्यक्ती खेकळ्यांना धरण फोडलं म्हणू शकते जी व्यक्ती हापकिन कोण आहे म्हणजे माणूस आहे असं म्हणू शकते ती व्यक्ती काही बेताल वक्तव्य करते मुख्यमंत्री महोदयांनी दे आणि देवेंद्रजींनी त्यांच्या प्रवक्त्यांना आणि त्यांच्या मंत्र्यांच्या तोंडाला आवर घालावं कारण तानाजी सावंत बोलले म्हणजे की साधा आमदार बोलला असता तर आम्ही बोललो पण नसतो पण एक राज्याचा जबाबदार मंत्री म्हणतोय जुलाब लागला आहे मळमळ होते आहे आणि त्यावर उत्तर माझ्यापेक्षा समर्पक भरतशेठ गोगावले दिलं आहे की त्यांचा इलाज करावा लागेल म्हणजे त्यांना मेडिसिन द्यावं लागेल अजितदादाला टार्गेट करून त्यांना जर आत्मिक समाधान भेटत असेल तर ते आम्ही नाही खपून घेणार ना आमची काय आम्ही काही मेल्या मायाचं दूध पेलोत का त्याच्यामुळं त्यांनी अजितदादांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर बोलताना जरा आपल्या थोबाळ आवरावं वर। मी याच भाषेत सांगतो कारण थोबाळ शब्दाशिवाय त्यांना भाषा कळत नाही मग मला माझ्या पक्षाने म्हणू नये की तुम्ही बोलण्याची सभ्यता सोडली आणि कसली सभ्यता ठेवायची ही लोकं प्रकारे बेताल वक्तव्य करत असतील तर आम्ही शांत बसायचं आम्ही आमच्या नेत्याबद्दल आमच्या पक्षाबद्दल खपवून घेणार नाही एवढं महायुतीच्या दोन्ही पक्षांनी लक्षात ठेवावं